नमस्कार मंडळी, welcome back to Ajmera Fashion. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, जी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल आणि तुम्हाला तुमच्याजवळ फॅन्सी व्हेरायटीज ठेवायच्या असतील, फॅन्सी वस्तू म्हणजे साडी असो, कुर्ती असो, लेहंगा, नाईटी, कोणतीही एक रिटेलरला ज्या वस्तूची गरज आहे त्या सगळ्या वस्तू तुम्हाला ठेवायच्या असतील तर तुम्ही अजमेरा फॅशनसोबत जोडू शकता. तुम्हाला इथे सगळं काही मॅन्युफॅक्चरपासून सरळ होलसेलमध्ये मिळेल, तेही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. म्हणून हा तुमच्यासाठी प्लस पॉईंट आहे अजमेरा फॅशनला जॉईन करण्याचा. तर आज आपण काय पाहणार आहेत? आज आपण पाहणार आहेत आमच्याजवळ जे पार्टी वेअर कलेक्शन आहे गाऊनचं ते. म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर चला सरळ जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं पहिलं सॅम्पल. ते इथे होणार आहे. हा खूपच छान असा गाऊन, इथे तुम्ही पाहाल लुक वाईज एकदम छान आहे आणि कलर तुम्ही पाहाल तर एकदम फाईन असा कलर आहे. मस्टर्ड येलो कलरमध्ये हा वस या वस्तूचा जो आहे लुक इथे क्रिएट करण्यात आलेला आहे. फुल सिक्वेन्सचा गाऊन मिळतोय, म्हणजे अशी यामध्ये लाईन वाईज सिक्वेन्स करण्यात आलेली आहे विथ एम्ब्रॉयडरी. तर मित्रांनो पाहत आहेत एकदम छान वस्तू आहे. क्वालिटी वाईज ही वस्तू तुम्हाला ए वन क्वालिटीची मिळत आहे. अप्रतिम अशी क्वालिटीमुळे आम्ही ही वस्तू तुम्हाला देत आहोत, म्हणजे आम्ही क्वालिटीमध्ये जराही कॉम्प्रोमाइज करत नाही. बेस्ट क्वालिटीच्या वस्तूच तुम्हाला आमच्या इथे मिळत असतील. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचे सॅम्पल, आणि ते म्हणजे इथे होणार आहे सिक्वेन्समध्येच अजून एक व्हेरायटी. हो मित्रांनो, आता ही एक अशी व्हेरायटी आहे जी हंड्रेड पर्सेंट मार्जिनेबल आहे, म्हणजे की तुम्ही एवढ्या अमाऊंटला इथून घ्याल ना तर त्याहून डबल मार्जिनला विकू शकता, ती एवढी अशी वस्तू. चला मी दाखवते तुम्हाला एक्झॅक्टली कशी ही वस्तू आहे. हा पहा आहे ना एकदम फाईन असा गाऊन, म्हणजे दरेक प्रकारच्या सीझनमध्ये ही वस्तू चालेल. दिवाळी असो किंवा कोणत्याही प्रकारचं ओकेशन असो, दरेक ओकेशनला ही वस्तू चालेल. तर ही एकदम परफेक्ट वस्तू आहे, हंड्रेड पर्सेंट मार्जिनेबल. पर्सनली मला यामध्ये एक वस्तू आवडत आहे, ती म्हणजे याची स्लीव्स. तुम्हाला याच्या स्लीव्स सगळ्यात आधी दाखवू इच्छित आहे. एकदम फॅन्सी अशी स्लीव आहे, एथनिक काम करण्यात आलेलं आहे, एकदम असं ट्रेडिशनल काम करण्यात आलेलं आहे, इव्हननेस त्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे. त्याच हिशोबाने सेम ट्रेडिशनल वर्क ना तुम्हाला याच्या पॅनलमध्ये मिळत आहे इन the ending. तर मंडळी तुम्ही ते पाहत आहेत लुक वाईज म्हणजे ना यामध्ये काम करा पाहाल ना तुम्ही तर एकदम छान असं बारीकीने मिरर फॉइलिंग. सगळ्यात आधी एंडिंग तुम्ही पाहत आहे तर ह्या एंडिंगमध्ये खूप छान असं लुक आहे. त्या हिशोबाने अजून एक यामध्ये वेगळ्या प्रकारचा कलर कॉम्बिनेशन यूज करण्यात आलेला आहे. त्या हिशोबाने इथे लाईन वाईज तुम्ही पाहताय त्या पूर्ण असा घेर, याचा एकदम ट्रेडिशनल घेर आहे. नवरात्रीमध्येही लेहंगा असो किंवा अशा प्रकारचे गाऊन्स जे असतात ना त्याची खूप जास्त डिमांड चालत असते. तर ही एक वस्तू होती खूपच छान अशी अट्रॅक्टिव्ह.
हंड्रेड पर्सेंट मार्जिनेबल. तर मित्रांनो, अशाच प्रकारे भरभरून कलेक्शन तुम्हाला आमच्या इथे मिळत असतं, तोही होलसेलमध्ये सरळ मॅन्युफॅक्चरपासून. तर चला मंडळी, जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं सॅम्पल. ते म्हणजे की इथे होणार आहे हा ग्रीन कलरचा खूप छान असा घेर सुटणारा ड्रेस, कारण की याचा घेर तुम्ही पाहाल ना तर एकदम फ्लेरी लुक आहे याचा. जॉर्जेट फॅब्रिकवर तुम्हाला हा मिळत आहे. टोन टू टोन एम्ब्रॉयडरी आणि गोल्डन एम्ब्रॉयडरीचा कॉम्बिनेशन सोबत हा पहा, हा ड्रेस आहे. टोन टू टोन आणि गोल्डन एम्ब्रॉयडरीचा लुक यामध्ये आहे आणि एकदम परफेक्ट वस्तू आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारच्या ओकेशनसाठी मार्जिन वाईज ए वन क्वालिटीची आहे. तुम्ही तुमच्या शॉपच्या मॅनिक्विनवरही अशा प्रकारची वस्तू लावाल ना तर गॅरंटी आहे कस्टमर तुमच्याजवळ अट्रॅक्ट होतील. आणि घरूनही तुम्ही जर बिझनेस करू इच्छित आहात ना तर घरीसुद्धा या वस्तू तुम्ही सेल करू शकतात. आता समजा दिवाळी ऑन the way आहे, दिवाळी येत आहे किंवा लग्नाचे सीझन येत आहे, त्याआधी तुम्ही दोन चार अशी पीस तुमच्याजवळ ठेवा. तुम्ही तुमची मार्जिन ॲड करा आणि तुमच्या ओळखच्यांना सांगा की WhatsApp वर फोटो पाठवा की हे पीस आहे. अशा प्रकारे तुम्ही WhatsApp ने मार्केटिंग करू शकतात, फेसबुकने करू शकतात, इंस्टाग्रामने, कोणत्याही प्रकारच्या सोशल मीडियाने करू शकतात आणि ह्या वस्तू सेल करू शकतात. तर मित्रांनो, पाहत आहेत फायनल लुक जो आहे ना त्याचा काही अशा प्रकारे आहे. पूर्ण घेरा तुम्हाला याचा मिळतोय. तर हे पण एकदम छान पीस होतं. आता तुमच्या मनात खूप सगळे प्रश्न असतात, मॅम तुम्ही प्राईस मेन्शन करत नाही, रिझन काय आहे? तुम्ही प्राईस सांगा तर तुम्हाला सोपं पडेल ऑनलाईन ऑर्डर करायला, राईट ना? पण मुख्य कारण आहे आम्ही याची प्राईस नाही सांगत. जर आम्ही कोणत्याही व्हिडिओमध्ये या वस्तूची प्राईस मेन्शन केली ना तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यात प्रॉब्लेम देईल. समजा आम्ही जर मॅन्युफॅक्चरिंग रेट तुम्हाला सांगितली किंवा तुमचे कस्टमर ही व्हिडिओज पाहत आहेत तर ते तुमच्याजवळून परचेस करणार नाहीत, तुम्ही तुमचे मार्जिन त्यामध्ये ॲड करू शकणार नाहीत. म्हणून आम्ही कोणत्याही प्रोडक्टची प्राईस डिस्क्लोज करत नाही, या गोष्टीची तुम्हाला आम्ही खात्री देतो. जाऊया पुढे आणि पाहूया पुढची वस्तू, ती म्हणजे की हा खूपच फॅन्सी असा गाऊन. तुम्ही पाहतायत खूप छान गाऊन तुम्हाला इथे मिळत आहे आणि त्यावर ना साटिन पट्टा देण्यात आलेला आहे, त्यामुळे याचा ना एकदम असं, अ, अ, छान असा एलिगंटचा सोबर लुक येत आहे. आणि तुम्ही पाहताय डिजिटल प्रिंटिंग त्यावर करण्यात आलेली आहे, फुल डिजिटल इफेक्ट देण्यात आलेला आहे. आणि याच्या फ्रंट बॉर्डर फ्रंट साईडमध्ये ना सिक्वेन्सच्या कामने याची फिनिशिंग करण्यात आलेली आहे. एकदम छान अशी क्वालिटीची ही पण वस्तू आहे, घेरही खूप छान आहे. आज तर ओनली आपली गोष्ट चालू आहे फॅन्सी गाऊन्स आणि क्रॉप टॉपची. याशिवाय तुम्हाला आमच्या इथे खूप सगळा कलेक्शन मिळत असतो. Sari, kurti, lehenga, nighty, dress material, ladies under garment, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, night आणि खूप सगळ्या वस्तू. म्हणून जर बिझनेस करायचा असेल ना मित्रांनो तर अजमेरा फॅशन वन स्टॉप आहे. तुम्ही घरी बसलो ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. तुम्ही भारताच्या कोणत्याही ठिकाणी राहत असाल, कोणत्याही राज्यात राहत असाल, त्या ठिकाणी तुम्हाला ट्रान्सपोर्टेशनची सर्व्हिस अवेलेबल आहे किंवा तुम्हाला आउट ऑफ इंडियाही पाठवायचं आहे तरी पाठवू शकतात किंवा मागवू शकतात. मोर दॅन तेहतीस तेहतीसपेक्षा जास्त देशांमध्ये आम्ही जो आहे हा सामान एक्सपोर्ट करत आहेत. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं सॅम्पल.
ते म्हणजे की इथे तुम्ही पाहाल तर हा एकदम असा प्रिन्सेस गाऊन तुम्हाला मी दाखवत आहे. प्रिन्सेस फेरीटेल लुक तुम्हाला याचा मिळत आहे. हा पहा, I hope तुम्हाला याचा घेर दिसत आहे, बट याचा घेर ना खूपच मोठा आहे मित्रांनो. आणि हा ना एकदम असा शिमरी लुक देतोय, यावर ना असं फेरीटेल लुक येतोय, शिमरचा लुक येतोय. तर एकदम छान आहे ही वस्तू पण, जी खूप छान अशी मार्जिन देईल तुम्हाला सेल करताना. तुम्ही तुमच्या शॉपच्या मेनिक्वीनवर ही वस्तू ठेवू शकतात. हंड्रेड पर्सेंट मार्जिनने तुम्ही ही वस्तू विकू शकतात आणि फेस्टिव्ह सीझनमध्ये ही वस्तू खूप चालेल. म्हणजे होलसेलमध्येही जर तुम्ही ही वस्तू खरेदी कराल ना आमच्याजवळून, तर ह्या वस्तूची तर गॅरंटी आहे की ही वस्तू लवकरच सेल आउट होईल. अशाच प्रकारे खूप सगळा कलेक्शन तुम्हाला आमच्या इथे मिळत असतो, पण एकाच व्हिडिओत सगळं दाखवणं पॉसिबल नाही आहे. म्हणून तुम्ही स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत ना तिथे WhatsApp वर मेसेज करा, तुम्हाला त्या ठिकाणी त्या सगळ्या वस्तूंचं उत्तर मिळेल. तर पाहूया आपलं पुढचं सॅम्पल. आणि हे सॅम्पल म्हणजे की इथे तुम्ही पाहत आहेत पूर्णपणे एकदम डिफरंट असा याचा लुक तुम्हाला मिळतोय. एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. आणि याचा जे टॉप आहे ना ते सगळ्यात जास्त अट्रॅक्टिव्ह आहे, ते लॉंग टॉप आहे. हे पहा, हे लॉंग टॉप तुम्हाला मिळत आहे आणि परफेक्ट आहे. फॉईल मिरर करण्यात आलेला आहे विथ अ सिक्वेन्स आणि क्वालिटी याचीही तुम्हाला अप्रतिम मिळत आहे. तर मित्रांनो यामध्येही तुम्हाला खूप सगळे कलर ऑप्शन अवेलेबल आहेत. एक इम्पॉर्टंट तुम्हाला गोष्ट सांगू इच्छित आहे, सिंगल पीस मिळणार नाही, सेटवाईज वस्तू तुम्हाला मिळतील. म्हणजे ओनली बी टू बी तुम्ही आमच्याशी जोडू शकता. तुम्हाला होलसेलमध्ये जर वस्तू हव्या असतील तरच, सिंगल पीस नाही, ही वस्तू लक्षात ठेवा. मित्रांनो असेच मी व्हिडिओ तुमच्यासाठी डेली आणत असते. जर इंटरेस्टेड असाल ना बिझनेस सुरू करण्यामध्ये तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. नमस्ते.